अत्यंत चांगलं उत्तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिले, त्याच्यामुळे आमचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी संपलेले आहेत. परंतु दोन गोष्टी आहेत सभापती महोदय, की आपण या ज्या काही सूचना मार्गदर्शक सूचना केंद्राच्या सुधीर भाऊ होत्या त्या पूर्ण केलेल्या आहेत का? कारण आता आपण तीन महिन्यात करणार आहात, तर पुन्हा उद्या अशा नको की केंद्राचं आपल्या उत्तरात दिलेलं आहे की बाबा काही केंद्राच्या मार्गदर्शक सूचनांची पूर्तता नसल्यामुळे प्रस्ताव आला होता तो पुन्हा फेरसादर करून आपल्याकडे आलेला आहे. तर आता तशा पद्धतीचे आपले कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि तीन महिन्यात पूर्ण होणार आहे का? आणि दुसरं सभापती महोदया, आपला ससून डॉक आणि bhaucha dhakka जो आहे तिथे काहीच सुविधा नाहीत.
सांगितलं ना त्यांनी, होणार आहे ना.
आज एवढी मोठी मासेमारीची बंदरं आहेत तर त्याचाही सुधीर भाऊ आढावा घेऊन किंवा आपण स्वतः व्हिजिट करून तीही दोन बंदरं मोठी बंदरं आहेत, जुनी बंदरं आहेत, त्या संदर्भात तिथे सुविधा देण्यासंदर्भात काही उपाययोजना आपण करणार का? असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.